नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण आज राणीहाराच्या व्हरायटी पाहणार आहोत. काल आपण नेकलेस मध्ये गोल्डन म्हणजे गोल्डन थीम आणि गोल्ड अगदी सोन्यासारखे म्हणजे अगदी दहा ग्रॅम पासून पन्नास साठ ग्रॅमच्या होणारे सोन्यातले नेकलेस आपण एक ते दोन ग्रॅम मध्ये कालच्या व्हिडिओमध्ये बघितले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज राणीहार पाहणार आहोत की कलकत्ती फिनिश आपण जे कारभारी पद्धतीत अगदी सोन्यामध्ये प पंचवीस ते तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास ग्रॅम मध्ये होणारे राणीहार आपण अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम, दीड ग्रॅम या अशा वजनामध्ये केलेले आहेत. तर त्या थीम मध्ये आपण आज सगळ्या डिझाईन्स पाहणार आहोत. एक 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 छान छान डिझाईन्स असे दाखवणार आहे. त्या पद्धतीत तुम्हाला जे आवडेल ते नक्कीच लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनशॉट घेऊन लगेचच मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेजला लगेचच उत्तर देता येतं व्हॉट्सअपला, त्यामुळे मी व्हॉट्सअपला मेसेज करा म्हणते. त्याआधी आपण एक ऑर्डरनी तयार केलेला हा कॉम्बो सेट बघू शकता, फार सुंदर आहे. हा बघा, फार जवळ बघितलं तर मिरर फिनिश आहे, मिरर फिनिश आहे. आणि असं त्याचं कानातलं पण फार सुंदर आहे, मोरामध्ये केलेलं आहे डिझाईन. हे पहा, नाज घुंगरा आणि असं मिरर फिनिशचं कानातलं आहे. जवळनं मुद्दाम दाखवतीये म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मिरर फिनिश हा एक ग्रॅम मध्ये केलेला आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. फिनिश इतकं सुंदर आहे की अक्षरशः बावीस कॅरेटच्या शुद्धतेला लाजवेल असं सुंदर आहे, रेखीव केलेलं आहे बघा, फार सुंदर आहे. आणि त्याला कॉम्बो म्हणून मंगळसूत्रही याच टाईपचं केलेलं आहे, जवळनं बघू शकता. मध्ये मध्ये मी पिकॉक हे करून ते तसं कॉम्बिनेशन मानेवरती काळे मणी घेतलेत, कारण वन ग्रॅम कितीही म्हटलं तरी जपून वापरावाच लागतं आणि हे फंक्शनल यूज होणारा प्रकार आहे. हा सुद्धा एक ग्रॅम मध्ये केलेला आहे. चला तर आज आपण राणी हारामध्ये छान छान अशा वेगवेगळ्या व्हरायटी पाहणार आहोत. सर्वप्रथम नाजूक सिंपल सोबर अगदी पंचवीस ग्रॅमचा आहे असा वाटणारा हे बघू शकता, फार सुंदर दिसेल. नाजूक रेखीव आणि असं रव्यांचं काम आहे, अजिबात भरजरीत असं काही काम नाहीये की जेणेकरून गळ्यात कुठल्याही वयोगटातल्या अगदी वीस पंचवीस वर्षाच्या मुलींनी घातला किंवा चाळीस पन्नाशीच्या बाईनी जरी घातला तरी तो सोन्यासारखा आणि असा सुंदर दिसेल. फार छान आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. हे मी तुम्हाला एक वेअर करूनही दाखवतेय, फार छान दिसतो बघा.
आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करून आता ऑर्डर बुक करा, कारण सणासुदीला लिमिटेड स्टॉक असल्यामुळे ऑर्डर जर बुक झाली तर तुम्हाला एक पंधरा दिवस मिळेल, पण पंधरा दिवस ऑर्डर नाही. हा एक रव्यांचा आपल्याकडचा स्पेशल प्रकार आहे. फार रेखीव आखीव असं कलकत्तीमध्ये ब्रोच टाकलेले आहेत. पूर्वी आपल्या चैन मधला जो राणीहार यायचा ना, त्या टाईप मध्ये फक्त नाजूक रवे काम केलेले बघू शकता. रव्यांनी कुठली वस्तू इतकी सोबर आणि नाजूक छान दिसते ना, ते तुम्हाला गळ्यात आल्यावरती त्याचं एक लुक कळेल. हे बघा, मी मुद्दाम सगळ्या वस्तू वेअर करून दाखवतेय, कारण प्रॉपर छान असं लक्षात येतात. घातल्यावर त्याचं लुक काय येतं, काठाच्या साडीवर काय लुक येतं हे लक्षात येतं याच्यासाठी. हे त्याच थीम मध्ये हे एक प्रकार केलेला आहे, नाजूक रवे. फक्त याला कमळ चेन यूज केलेली आहे. तुम्हाला मानेवर कमळ चेन कशी तुमच्या पद्धतीत गोंडा ऍडजस्ट करायला हवा असेल त्या पद्धतीत. आणि याच्या किमती आहेत फक्त पाच हजार सातशे पन्नास रुपये. कारण बरेच कस्टमर किमती मी सांगते ऍक्च्युली प्रत्येक व्हिडिओत प्रत्येक वस्तूच्या वेळेस किंमत सांगते. या रव्यांच्या राणीहाराच्या किंमत पाच हजार सातशे पन्नास. त्यातला फक्त हा एक नाजूक केलेला आहे, हा कमी किमतीमध्ये आहे, पण हाही सुंदर दिसतो बघा. फ्रेंच चेन वापरलेली आहे, सोन्यामध्ये जी फ्रेंच चेन येते ना, अगदी लवला लवचिक. हे पहा, जसं तुम्हाला लक्षात येण्यासाठी मुद्दाम मी हातावर पण घेतलेला आहे. आता तुम्हाला साडीवर अंगावर म्हणजे असं लावूनही दाखवते, त्याचं तुम्हाला लुक लक्षात यावं यासाठी. आणि पिवळा दागिना आपल्या सगळ्यांनाच म्हणजे सुंदर दिसतो, अगदी सावळ्यापणाला गोऱ्यापणाला सगळ्या वयोगटाला पण छान दिसतो. सोनं ते सोनंच आहे आणि ह्याच्यात ते आहे, त्याच्यामुळे ते गोड दिसणारच आहे आणि उठून दिसणार आहे आणि सोन्याचं फील पाचशे टक्के देणार आहे. म्हणजे एवढं खात्रीने मी तुम्हाला सांगू शकते. एखादी वस्तू नक्कीच खरेदी करून बघा, म्हणजे माझ्या वस्तूचा तुम्हाला क्वालिटी कळेल आणि फिनिशिंग कळेल. प्रॉपर आपला अगदी पिढ्यान पिढ्या आजी आजोबा म्हणजे अगदी जुन्या काळात आपल्या आजी पणजीनी वापरलेला अगदी टिपिकल चैनचा राणीहार. हा किती जुना झाला तरी पारंपरिक हारांमध्ये ह्याची फार मोठी कामगिरी म्हणावी लागेल, कारण अजूनही लेडीजची बऱ्याचपैकी मागणी याला आहे. आणि दिसतो पण सुंदर असा गळ्यावर बघा. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. फार सुंदर आहे. आपण पाच हजार सातशे पन्नासच्या पुढेच बसेल. आपण एकदम नाजूक मोहरी मण्यांमध्ये दोन बाजूला ब्रोच असलेला, याच्या आधी हा मी व्हिडिओ ऑर्डरचा होता तो दाखवला होता. त्याची मागणी भरपूर असल्यामुळे ऍक्च्युली मी हा जरा तुम्हाला स्टॉक मध्ये पण ठेवला, हवा असेल तर भरपूर तुम्हाला ऑर्डरिंग मिळेल. ऑनलाईन कुरिअर वगैरे करू शकतो आपण, सगळ्या शहरामध्ये कुरिअर जातात. हा अगदी मोहरी सारखा आहे बघा, मोहरी मणी म्हणतो ना आपण, त्या टाईप मध्ये केलेला आहे.
फार छान दिसतो, म्हणजे आपल्या आजींनी घातला तरी छान दिसेल आणि अगदी नवा वधूनी किंवा नवरीनी असं म्हणजे वीस पंचवीस वर्षाच्या मुलींनी जरी घातला तरी गोड दिसणारा प्रकार आहे. कारण मोगरी मणी हा चमकणारा मणी आहे, असा डल फिनिशिंग नाहीये. तुम्ही जवळनं बघा थोडस. आणि दोन्ही बाजूला मी असे ब्रोच केलेत त्याला. हम्म म्हणजे एका बाजूला ब्रोच होतो तसा प्रकार नाहीये, दोन्ही बाजूला ब्रोच आणि असं मोहरी मणी भरीव आहे. आणि हा कसाही तुम्ही युज करू शकता. मी मुद्दाम तुम्हाला फोल्ड वगैरे करून दाखवतेय. फार छान आहे, एक वेगळा राणीहार केलेला आहे. हे पहा, अगदी सोन्यातलं सेम डिझाईन. याला राणी कम शाही हार म्हणतात. मध्ये राणी हाराचं लुक केलंय आणि कडेने थोडस शाही हाराचं लुक केलेलं आहे. तर पण छान दिसेल बघा. तुम्हाला पाहिजे तशा वजनात करूनही मिळतो. आता हे सगळे अर्धा ग्रॅम एक ग्रॅम मध्ये केलेले आहेत. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. एक वर्षाची वॉरंटी येते. नंतर याला प्रत्येक वस्तूला पन्नास टक्के एक्सचेंजची गॅरंटी देते, कारण यात तेवढं मी सोनं वापरलेलं आहे. एक्सचेंज माणूस केव्हा घेतो, जेव्हा त्याच्यात तेवढं सोनं निघतं तेव्हा घेतात. नाही तर ऑनलाईन आता आपण सध्या बघतो दोन हजार, दीड हजार, दोन अगदी नॉमिनल किंमत मध्ये तुम्हाला वन ग्रॅम म्हणून दिलं जातं. पण अजिबात त्याच्या तुम्ही हे करू नका, कारण ते तुम्हाला रिटर्न काहीच देत नाहीये. आणि एकदा विकून ती वस्तू दुसऱ्या तिसऱ्या दिवशी खराब होईल अशी वस्तू आपण नाही देत. आपली क्वालिटी पूर्णतः वेगळी आहे. तुम्ही खरेदी केल्यानंतर तुम्हाला कळेल. फार छान आहे. आवडला असेल नक्कीच स्क्रीनशॉट घ्या. त्याच थीम मध्ये मी एक राणी कमशाही हा असा बनवलेला आहे. म्हणजे अगदी काही काहींना थोडस ब्रॉड डिझाईन लागतं, घसघशीत दिसावं, तर त्यांच्यासाठी या टाईप मध्ये की एक घातला तरी छान दिसावा ताई, या हिशोबाने छान आहे. हा एक नाजूक हारामध्ये बघा केलेला आहे, फार सुंदर आहे.
गणपतीचं पण आहे का हे? चांदीचं आहे का? होय का?
नाजूक त्याला कलकत्ती फिनिशिंग आणि मध्ये स्केच कलर स्टोन यूज करून नाजूक राणी हार केलेला आहे बघा. फार सुंदर दिसतो. म्हणजे मंगळसूत्रावर लावून दाखवते तुम्हाला, लक्षात येईल. मानेवर गुंडा चैन या हिशोबाने आपण लावू शकतो. हा एक एक अगदी सोन्यातलं डिझाईन म्हणता येईल पाचशे टक्के. की कोणच म्हणणार नाही की हा राणी हार तुम्ही ग्रॅम मधला आहे. जवळनं पण बघा, मी मुद्दाम एकदम शांतपणे तुम्हाला जवळनं पण दाखवतीये. आणि स्पेशल व्हिडिओ त्या त्या ज्वेलरीचे राणी हार नेकलेस उद्या मंगळसूत्राचे मिळतील बघायला. असं छान वेगवेगळं तुम्हाला दाखवतीये. हे पहा, घातल्यावर वाटतंय का तुम्हीच सांगा. म्हणजे तुम्हाला बघितल्यावर तर, व्हिडिओ बघितल्यावर तर जाणवेलच, पण मी पण तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेल की हा पाचशे टक्के सोन्यासारखा दिसेल.
आता आपल्याला गौरीला कॉम्बो मध्ये किंवा आपल्याला कधी कधी राणी आणि शाही असं एकत्र हवं असतं, काही काहींची जरा आवड त्या हिशोबात बघा हा नेकलेस आणि त्याला असं राणीहार केलेला आहे या हिशोबाने. आणि माझ्याकडचा प्रचंड असा प्रसिद्ध आणि भरपूर याला प्रतिसाद असलेला कोयरी हार प्रकार फार सुंदर, म्हणजे अक्षरशः सोन्याचाच कार्बन कॉपी म्हणता येईल याला. खूप मला याला म्हणजे खूप छान सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला व्हिडिओद्वारे, ऑर्डरद्वारे करून. हे बघा असं सोबर आहे, असं अजिबात बटबटीत नाहीये, गळ्यात बघू शकता तुम्ही, फार सुंदर दिसेल. लगेच स्क्रीनशॉट घ्या कारण ही वस्तू खरंच अप्रतिम आहे आणि अनकॉमन आहे. तुम्हाला सोनाराकडे गेली तरी सोन्यामध्ये सुद्धा रेडी मिळणार नाही, ती आपण सेम पीस वन ग्रॅम मध्ये रेडी ठेवलेला आहे. फार सुंदर आहे. याला आपण कोयरी हार म्हणतात. तुम्ही जवळनं बघा जरा, मी कारण खाली ठेवूनच तो दाखवते, कारण त्याचं फिनिश इतकं नाजूक रेखीव छान केलेलं आहे की ते तुम्ही एकदम शांतपणे बघा आणि आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. आवडला असेल तर नाही, आवडलाच असणार आहे, कारण एवढी मला त्या हाराविषयी खात्री आहे. हा आपला सगळ्यांना आवडणारा, अख्ख्या महाराष्ट्राला म्हटलं तरी चालेल, आपला स्पेशल बकुळ हार आहे. या दोन लाईन, तीन लाईन, सिंगल लाईन अशा मी केलेल्या आहेत. हा यू बकुळ हार आहे, यात लॉंग शॉर्ट आपल्याला बकुळ हार मिळेल. यात दोन टिकली येतात. ही नाजूक स्पेशल बकुळ हाराची टिकली म्हणता येईल. फार छान दिसतो बघा. सोन्यामध्ये साठ ते सत्तर ग्रॅम याला लागतात, तो अक्षरशः आपण ग्रॅम मध्ये केलेला आहे. त्याला इयरिंग्स पण आहेत, कोणाला हँगिंग आवडत असेल त्या पद्धतीत मी हँगिंगही केलेलं आहे. आम्ही आता टॉप्स दाखवतीये, हँगिंग हवं असेल तर हँगिंग पण मिळेल. आणि व्हिडिओ बघता बघता आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण सगळ्यांना छान छान व्हिडिओ आणि छान छान डिझाईन्स घर बसल्या बघता याव्या ही माझी अपेक्षा आणि सगळ्यांकडनं मला छान प्रतिसाद मिळावा, त्यामुळे सबस्क्राईब करा. हा बघा आपला स्पेशल साऊथ इंडियन, हा एक भरपूर माझ्याकडे कस्टमरचा प्रतिसाद आहे याला सुद्धा. हा साऊथ इंडियन हार आहे, बघू शकता तुम्ही. एक जरी घातला ना तरी फार सुंदर दिसेल. हे बघा फार छान आहे, म्हणजे वेगळं काहीतरी, पानं फुलांपेक्षा जरा वेगळा राणी हार, की एक मंगळसूत्राबरोबर एक घातला तरी गळ्याला छान भरगच्च, पूर्ण साऊथ इंडियन गेटअप आणि पूर्ण चेहऱ्याचा ग्लेजच बदलतो हार घातल्यावर. तुम्हाला जाणवलं असेल मी घातल्यावरती की छान असं भरगच्च लुक येतो आपल्या चेहऱ्याला किंवा पूर्णच आपल्या लुकला. हा यू हार केलेला आहे बकुळ फुल यूज करून, बघू शकता. काही काहींना फक्त हार घालायचा असतो किंवा असं सोबर हवं, एकच हवंय, तर हा यू हार आहे बघा, फार छान केलेला आहे.
सुंदर दिसेल. यू हार जरा वेगळा प्रकार केलेला आहे. पूर्वी यायचा ऍक्च्युली, आता ह्याची जरा क्रेज आहे, पण मी तोही अजूनही चालू ठेवलाय, कारण जुनं ते परत परत रिटर्न जरा आवड आहे लोकांची त्या पद्धतीत. हा एक यू हारामध्ये प्रकार बनवलेला आहे. फार सुंदर नाजूक, ज्यांना हवा असेल तर त्यांनी असा चॉईस करावा. खूप छान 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 असे. आता तुम्हाला मी मिरर फिनिश मध्ये डिझाईन्स दाखवते. हा एक मिरर फिनिशिंग, आपला दुबई पॅटर्न राणी हार म्हणतात याला. हा सिंगल येतो, यात पेंडंट येतो. तुम्हाला टॉप्स हवे असतील तर टॉप्स येतील. हा एक सुंदर आहे बघा, याला दुबई पॅटर्न फिनिशिंग म्हणतात. आता सोन्यामध्ये बावीस कॅरेट मध्ये भरपूर प्रसिद्ध आणि सोनाराकडनं अक्षरशः करून घेतात. तर ते सेम लुक आपण एक ग्रॅम मध्ये केलेला आहे. लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण खरंच सुंदर आणि काहीतरी वेगळं अनकॉमन असा छान राणी हारामध्ये मोडणारा प्रकार की मंगळसूत्राच्या आतमधून एक जरी घातला तरी तो असा छान दिसेल असा आहे. त्याच्या व्हरायटी बघू शकता तुम्ही जवळनं. हे बघा, असे छान छान व्हरायटी ह्याच्यात केलेल्या आहेत. ह्या मी जवळनं पण दाखवते तुम्हाला. काही काहींना ब्रॉड हवं असतं, काहीतरी छान वेगळं. हा दुबई पॅटर्नच आहे, फार सुंदर आहे. बकुळ फुल वापरून आपण त्याच्यामध्ये मिरर फिनिश यूज करून हा एक सुंदर बनवलेला आहे. असं डिझाईन तुम्ही कुठेच बघितलं नसणार, एवढी मी तुम्हाला खात्री देते, कारण ह्याचं आपण पूर्णपणे तेवढं स्वतःकडे ठेवलेलं आहे. ह्याची डाय वगैरे यूज करून पाठीमागणं पण बघू शकता तुम्ही, मिरर फिनिशिंगला किती छान सपोर्टिंग केलेलं आहे. आणि हे बघू शकता, म्हणजे हातात घेतल्यावर पण क्वालिटी कळतेच, जवळनं बघितल्यावर त्याहून अजून नजरेला कळेल, म्हणून मी दाखवतेय प्रॉपर. आपले नाजूक शाही हार, सगळ्यांना आवडणारा प्रकार. खाली पेंडेंट नाजूक, त्याला पट्टी, फार सुंदर दिसतो असा सुद्धा. हे बिग टॉप्स आहेत, हे पाच हजार सातशे पन्नास पासून ह्याच्यात आहेत. त्यात असा एक नाजूक भरीव मध्ये केलाय, फार सुंदर आहे आणि सगळ्यांना ह्याची खूप मागणी होती मला, त्यामुळे भरपूर ह्याच्यामध्ये मी डिझाईन्स केलेले आहेत. हा एक सुंदर आहे बघा, काम इतकं आखीव रेखीव आहे, इतकं नक्षार म्हणता येईल. हे बघा, पेंडल वरती पट्टी नाजूक त्याला, आणि असा घातला तरी तो फार छान दिसेल. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या.
फार सुंदर प्रकार केलेला आहे. हा बघू शकता पिकॉक पॅटर्न शाही हार. हा पैठणीवर शक्यतो फार जातो, कारण पैठणीवर मोर येतात, त्यामुळे मोराचं भरपूर मागणी असते राणी राणीहारात किंवा नेकलेस मध्ये, कारण ते पैठणीवरती मॅच होऊन जातो ना सेट, त्या हिशोबाने. हे बघा, हा एक सुंदर प्रकार केलेला आहे. मी एक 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 भरपूर दाखवतीच आहे. आवडला असेल तर लगेच ताई तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मला मेसेज करून आपली ऑर्डर लगेच बुक करा. हा बघा, आता कोण म्हणेल का हा ग्रॅम मधला इतकं सुंदर, म्हणायची गरजच नाही, इतका सुंदर आहे. फार सुंदर केलेलं आहे फिनिश. हे जवळनं बघू शकता, हा पण सुंदर केलेला आहे. जवळनं यातनं बघू शकता तुम्ही, फार सुंदर सुंदर डिझाईन्स ह्याच्यामध्ये केलेले आहेत. हा एक सुंदर आहे, म्हणजे टिपिकल असा गोल शेप नाही केलेला, ते बघू शकता. पेंडल किती सुंदर केलेले आहे. हे सगळे छान छान शाही हारामध्येच केलेले आहेत, बघू शकता जवळनं. आवडला असेल, मी जवळनं थोडंसं सगळे व्हिडिओमध्ये शांतपणे तुम्हाला दाखवतीये. एकदा व्यवस्थित मी ह्याच्यावरनं कॅमेरा घेतेय म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जवळनं कुठला आवडला असेल तर तुम्ही पण एकदम स्क्रीनशॉट घ्या आणि टिक करून मला पाठवा. तसं तुम्हाला सेम किंवा तुमच्याकडे काही डिझाईन्स आहेत ताई मला तसं करून द्याल का, अगदी सेम तसं करून देईल पंधरा ते वीस दिवसामध्ये. त्यामुळे तुम्ही शांतपणे आधी ह्याच्या जवळनं डिझाईन्स बघा. तुमच्या सेम मनातलं डिझाईन आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये करून दिले जाईल. हे बघू शकता आपल्या राणीहारामध्ये पण जवळनं. मी मुद्दाम परत एकदा सगळं व्यवस्थित अजून भरपूर काही काही छान छान व्हरायटी करण्याची संधी द्या. तुमचं काही कस्टमाइज डिझाईन असेल तसं करून दिले जाईल आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या सगळ्यांचा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण सगळ्यांना घरबसल्या छान डिझाईन बघण्याचं एक छान संधी मला देता येते, हे माझ्यासाठी खूपच छान गोष्ट आहे आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी हे जास्त माझ्यासाठी जास्त चांगलं असणार आहे. त्यामुळे आपले ग्रुप्स, मी नेहमीच सगळ्यांना सांगते, तुमचे काही ग्रुप्स, नातेवाईक, तुमचे स्कूल फ्रेंड, कॉलेज फ्रेंड, असे काही ग्रुप्स, ऑफिस असं काही नक्कीच असेल तर सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करा, कारण आवडला आवडला तर असणारच आहे.
पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स फॅमिली म्हणजे पाहणाऱ्या प्रत्येकाने आपल्या या फॅमिलीत सहभाग व्हावं आणि सबस्क्राईब करून ह्या चॅनलला अजून जास्त छान प्रतिसाद द्यावा असं मला फार छान वाटतं. आणि ऑर्डर करून तुम्ही एखादी वस्तू मागवून बघू शकता, कारण खरंच वस्तू ती क्वालिटी त्या बाबतीत आपण तेवढे तत्पर आणि तेवढे एकदम काळजीपूर्वक आहोत. तर तुम्हाला तसं सेम करून दिले जाईल. कस्टमाइज डिझाईन करणारा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील, मी रोजच सांगते संपूर्ण महाराष्ट्रात, कारण सोन्याची दुकानं तुम्हाला अगदी नाक्या नाक्यावर, कारण अगदी चौका चौकात मिळतील. पण आता तोळ्यातलं लाखाचं तुम्हाला दहा हजारात अकरा हजारात कोण देणार आहे का? नाही. ग्रॅमचं सेम कार्बन कॉपी ते फक्त आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्येच करून दिले जाईल. तर अशा पद्धतीत तुम्ही आपली ऑर्डर स्क्रीनशॉट घेऊन माझा व्हॉट्सअप नंबर मी खाली दिलेलाच आहे, त्याला तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. आणि आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स फॅमिलीमध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.